रामकृष्ण हरी शेतकरी मित्रांनो, आजची तारीख नऊ नोव्हेंबर. शहाऐंशी झिरो बत्तीस फाउंडेशनची आपण भट्टी उघडलेली आहे, पाहू शकताय तुम्ही. फाउंडेशन ओळखायचं कसं तर ह्याच्यावरती ओळखायचं. स्टंपला एकदम क्वालिटी जाडी असते आणि खालनं मुळ्या वगैरे भरपूर असतात. ही आत्ता उघडलेली भट्टी आहे, ही काल उघडलेली. आणि ही परवाची आहे. परवाच्या भट्टीला आता पानं बाहेर पडलीत. शहाऐंशी झिरो बत्तीस फाउंडेशनची रोपे तयार आहेत. माऊली ऊस रोपवाटिका व कोंबडी खत बांबवडे. शहाऐंशी झिरो बत्तीसची फ्रेश रोपे पण स्टॉकला भरपूर आहेत अवेलेबल. स्टंपला वगैरे गाडी चांगली आहे.